तर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारनं पुढचं पाऊल टाकण्याचं ठरवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या हमीवर आता बहिणींना कर्ज मिळणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना तर सुरू असेलच, मात्र या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या हमीवर कर्ज देण्याचा सरकारचा विचार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून ही संभाव्य योजना जाहीर करण्यात आलेली आहे. 30 ते 40 हजारांचं कर्ज या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गतच आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना देण्याचा विचार उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी बोलून दाखवलेला आहे. तर एकंदरीतच लाडकी बहीण योजना ही अर्थातच लोकप्रिय ठरली, मात्र याच योजनेच्या आधारे आता लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजारांचं अर्थसहाय्य होणार आहे. अजित पवार बोलताना त्यांनी ही योजना बोलून दाखवली, त्याचं सूतोवाच केलं आणि जवळपास 30 ते 40 हजारांचं कर्ज या लाडकी योजनेच्या हमीवरच देण्यात येईल. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता असेल या हप्त्यातूनच या कर्जाची रक्कम वगळली जाईल.
कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं.
ते उशिराने दिले जातात, त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केले. मात्र सगळ्यात महत्त्वाचा इंटरेस्टिंग मुद्दा त्यांनी या निमित्तानं पुढे केलाय तो म्हणजे लाडक्या बहिणींना या हप्त्याच्या आधारावरती कर्ज दिलं जाईल आणि लघु उद्योग सुरू करण्याच्या संदर्भामध्ये त्यांना मदत केली जाईल असं कुठेतरी अजित पवारांनी म्हटलंय. मुळातच महिलांना जर आपण पाहिलं तर या योजनेच्या माध्यमातून स्वयंस्फूर्ण बनवण्याचा प्रयत्न, कुठेतरी स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न राज्य सरकार करतंय का, हा प्रश्न या निमित्तानं पुढे येतोय. यामध्ये मुख्यत्वे जो मुद्दा तू उपस्थित केलास की या सगळ्या योजनेला कुठेतरी व्याज घेतलं जाईल का, तर प्राथमिकदृष्ट्या तरी कुठलंही व्याज घेतलं जाऊ नये अशा प्रकारचा एक सूर एकंदर या योजनेमध्ये दिसतोय. मात्र कुठेही अजून याबाबत अधिकृतपणे निर्णय झालेला नाहीये. अद्याप ही योजना पाईपलाईनमध्ये आहे. याबद्दल मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल, आधी महायुतीच्या नेत्यांमध्ये यावरून चर्चा होईल, त्यानंतर हा प्रस्ताव पुढे ठेवला जाईल आणि अंतिमतः कॅबिनेटच्या मंजुरीनंतर यावर निर्णय होईल. मात्र राज्य सरकारकडनं जर अशा प्रकारची कुठली योजना आणली जात असेल तर निश्चितच त्याचा मोठा फायदा महिलांना होईल आणि त्या माध्यमातून.
सरकारला सुद्धा वोट बँक पक्की करण्याच्या संदर्भामध्ये याचा निश्चितच मोठा फायदा होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर मुळामध्ये नेमक्या किती बहिणींना, किती लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा होणार आहे हे देखील पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण राज्य सरकारकडनं गेल्या काही महिन्यांपासून विशेषत्वाने हे नवं सरकार आल्यानंतर या योजनेमध्ये स्क्रुटिनी करणं सुरू झालेलं आहे. लाखो महिलांना विविध कारणांच्या खाली या योजनेतून वगळण्यात आलंय. घरातली आर्थिक परिस्थिती असेल, घरात चारचाकी गाडी असेल, अशी अनेक कारणं देत अशा अनेक पद्धती करणं महिलांना स्क्रुटिनी करून या योजनेतून वगळण्यात आले. त्यामुळे नेमका या योजनेसाठी लाभार्थी असण्याचा नेमका क्रायटेरिया काय असणार आहे, त्यासाठी पुन्हा एकदा काही नव्यानं स्क्रुटिनी होणार आहे का, हे असे अनेक प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा तयार झालेत. त्यामुळे जोपर्यंत या संदर्भात अधिकृतरित्या अंतिम काही कुठला निर्णय जाहीर होत नाही तोपर्यंत या सगळ्या संदर्भातल्या चर्चा या कायम राहतील. त्यामुळे याबद्दल नेमकं स्पष्टता कधी येते आणि अजित पवारांकडनं किंवा सरकारकडनं याबद्दल नेमकी घोषणा कधी केली जाते हे पाहणं इंटरेस्टिंग आहे.